इकडे भरपूर आहे ना, ते काढ बघूया, भेटले तर घेऊन जाऊया.
हां, त्या पाण्यात घेऊया का दादा? ह्या पाण्यात पेटी आणि भात आपल्या कोकणाकडचा फेमस. कोकणी माणूस त्याच्यामुळे अर्धा ओळखला आता पेटी भात खातात तेव्हा. चला नमस्कार मंडळी, मी अक्षय या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळींनो, आता सकाळचे वाजले, मला टायमिंग दाखवतो 10:29. सो आता चाललो आम्ही जरा नाश्ता वगैरे करायला. तर जरा आता चाललोय नाश्ता करायला. तर बाहेर सकाळी आपण बनवून होतो कांदेपोहे वगैरे नाश्ता, पण लेट झाला, त्याच्यामुळे आता थोडंफार नाश्ता वगैरे करायला जाऊ. आणि गाडीत पोरं तुम्हाला दाखवतो, इकडे पाठी बघा किती पोरं आहेत. हे सगळे आता नाश्ता करत झालेलो.
मारामारी दाखवली.
नाही ना, मारामारी नाही दाखवली, मारामारीचा व्हिडिओ नाही काढलाय. आणि काल पण रात्री धमाल आली, एकदम फुल धमाल, मस्त एकदम मजा मस्ती पण तेवढी आली आणि भांडणं पण तेवढी झाली. तर ह्या तुम्हाला आता पाठच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल पहिल्या पार्टमध्ये. आता हा दुसरा पार्ट आहे. तर आता नाश्ता वगैरे करू आणि बघू काय असेल आजची मजा मस्ती आणि आज किती वाजता निघायचं ते पण बघू, तुम्हाला सांगतो.
ठेवला नाही तो
ते काय समोसे आहेत ना.
रात्रीचे नाहीत ना?
चला तर आता मित्रांनो पोहोचलेलो आपण इथे, जरा नाश्ता बिष्टा करूया. आणि आता विषय भरपूर रंगणार आहेत आजचे. आणि जे जेवणाची ऑर्डर आहे ना आपली, ती जेवणाची जी ऑर्डर आहे आपली ती आपण दिलेली आहे बाहेरून ऑर्डर, कारण का आता बनवणं बिनवणं कोण नाही यार, बनवणं तर वेळ वाया नाही घालवणार आपण. तर त्याच्यामुळे आता जेवढं काय पॉसिबल होईल तेवढं सगळं आपण जेवण बनवायला दिलेलं आहे. जेवण बनवून आलो की आपण जेवायचं वगैरे, तोपर्यंत आपल्याकडे टाईम भरपूर आहे. नाही बोललो तरी दुपारी आता जेवण येईल, म्हणजे 3:30 3 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत जेवण येईल. जेवायचं बिवायचं मस्तपैकी आणि मजा करायची. काय इथं नाश्त्याला काय
आता जेवण काय भेटेल?
काय बोलत ते?
हे काय खाणार?
कटवडा भेटेल, वडा आणि वडा उसळ
कटवडा.
ते नाही माहिती तुला नको ते हे खा.
नाही.
हे पाहिजे पाहिजे बघ.
चल बघूया कसं काय काय. बघ थंड समोसे आहेत आणि भजी आणि वडापाव, पण ते पण थंड आहे. काय करूया,
काय काय खायचं? काय मधून खाऊया. हा काय सगळ्यांना गरम काढायला सांगतात. 10-12 काढा. किती तिथे काय गरम गरम चव लागेल. जा तिथे विचारून ये.
नाही तर मग तिकडचं इकडे घेऊन येऊया.
तिथे बसले चाय वगैरे
ए मग तिकडचं इकडे घेऊन येऊया. हे ए मी काय म्हणतो, तिकडचं इकडे घेऊन येऊया चालेल.
आवडले वाटतं. तिथे काय आहे बघ.
अक्षू बोल जा भाई.
ते काय पाहिजे बोला. हे पण बोलतात आम्ही गरमच देणार, थंड नाही देणार. हा?
वडापाव, वडापाव.
वडापाव बनवता. आणि उसळ भेटेल का? उसळ
उसळ कशाची हवी तुम्हाला?
कशाची आहे?
माझ्याकडे मिसळ पाव आहे, उसळ नाही.
मिसळमध्ये ना फक्त एक वडा टाका.
मिसळ.
हा वडा टाका, तसं एक द्या आणि दोन पाव. हा आणि बाकीचे ए किती जण आहेत आपण? 9-10 जण ना? काय
हात खलाय मेरा.
मग 8 वडापाव द्या. 8 वडापाव, एक वडा टाकून त्या उसळमध्ये द्या. ठीक आहे मिस.
हा घ्या तो.
चला ऑर्डर वगैरे दिलेली आहे.
मालक
तर मंडळींनो आता नाश्ता वगैरे झालेला आणि समोर बघा दृश्य पण एक नंबर आहे आणि पावसाचा मळप बघा काय. आणि आता आम्ही चाललोय चालत, कारण का बाकीचे सगळे गाडीने आणायला गेलेत, बाकीचा स्टॉक वगैरे आणि जे जे काय सामान लागेल ते.
हे नाही विजय,
पण जेवणाची ऑर्डर दिलेली आपण बनवायला, म्हणजे बाहेरून दिलेली जेवणाची ऑर्डर, मच्छी वगैरे आहे, सुरमई वगैरे, काय काय डिश आहे ते तुम्हाला नंतर दाखवेल. आणि आता आम्ही सध्या चालत चाललोय. ही आपली पोरं आणि मळप बघा इकडे एक नंबर. आणि आजच्या पार्टमध्ये आपल्याला मजा मस्ती करताना भरपूर बघायला भेटणार आहे, तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. चला मित्रांनो आता आपण आलेलो आपल्या फार्म हाऊसवरती, रूमवरती. इकडे आपले राऊत साहेब बसलेत, संत्या झोपला आहे, इकडे विवेक झोपला असेल.
ए उठा, पॅक बनवलेला आहे.
<laughs> उठा सांग, उठा उठा. बाकी म्हणजे काय करताय? हा कुठं चालू पण झाला?
अरे
हा इकडे प्रोग्राम चालू झाला. आपली गाडी पण आली, गाडीतून स्टॉक पण घेऊन आले, बाकीचा जो का असेल तो. हा आणि चाय पण आहे. आणि दिनादा आपल्या इकडे काय करतो काय माहिती. दिनादा का आला काय हे भेटलं, भाजी भेटली? भाजी कुठं काय तिथं?
जायची होती ती भाजी आहे.
चल चल दाखव.
चहा पिऊया.
हा चाय पिऊन घे. आणि सकाळचा व्ह्यू बघा आणि पाणी बिणी बघा एकदम मस्त एकदम. आणि आपल्या अनिकेतची पण बाली पडली आहे, कुठं पडली काय माहिती नाही, सकाळी शोधलेली. जी ही बाली असते, बालीचा ऊक रात्री मस्ती जेव्हा इथे करत होतो ना तेव्हा पडली, पण नाही भेटली नाही. आणि पाण्यात पण बघितली खूप, आणि बाकीचे इकडे पण शोधला भरपूर, पण नाही भेटली.
पाणी आता फिल्टर झालेलं आहे. सकाळी एक बेडूक पण होता पाण्यात. आणि इकडे जाऊया, इकडे फुल मोसम चाललो आहे, पोरं ऐकत नाहीत जरा पण. आणि आता पाऊस पडून गेला मस्तपैकी. जरा आवाज जरा हे येत असेल, कारण का वरडून ओरडून रात्री मस्ती भरपूर झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज बसलाय. ए बॉल आणलाय
नाही, मिक्स करा तिच्यात.
काय?
चव्हाण येतात काय वरती?
चला
हा, शूटिंग काय करते तिथे रे टाकला आता.
हा, तर दादा आणि मी चाललोय टाक्याची भाजी आणायला. तर जरा जाऊया आणि टाक्याची भाजी घेऊन येऊया, कारण का प्रत्येक वेळी आम्ही पिकनिकला जातो ना तर दादा आमचं कुठं ना कुठे म्हणजे भाजी शोधतच असतं, म्हणजे त्या मार्गावरच असतं. तर जरा जाऊया, भाजी बिजी घेऊन येऊया, म्हणजे आपलं कसं घरचे पण खुश आणि आम्ही पण खुश. तर मजा येतं. बाकी आता पोरं जरा मूड बीड बनवत आहेत, तोपर्यंत आपण भाजी बिजी घेऊन येऊया आणि नंतर मग जरा पाण्यात वगैरे मजा करू. आणि नंतर मग असं तर जेवणाचा प्रोग्राम. आणि आता आपण निघणार 4 ते 5पर्यंत, म्हणजे 5पर्यंत निघू आपण, 5 साडेपाचपर्यंत, 7 साडेसातपर्यंत घरी. तर बघूया चला. आणि बारीक बारीक पाऊस पण आहे, बघा पाऊस पण आहे बारीक बारीक. आणि गाव साईड आहे म्हटल्यावर हीच खरी मजा असता, भाजी बिजी शोधायचा. आणि आपला फार्म हाऊस आहे तिकडे आणि आम्ही आलो इकडे. जरा भाजी बिजी काढूया मस्तपैकी, नॅचरल भाजी खाऊया. या गवत आहे बघा, या गवतात. दादा तुम्ही सकाळी किती वाजता आलेला तिकडे?
8:30ला, 8:30च्या नंतर.
8:30च्या नंतर. आलो आलो, पाऊस आलो, पाऊस आलो.
मौसम जरा पावसाळ्याच दिसतोय. व्ह्यू मस्त आहे ते,
आणि ह्या इकडे व्ह्यू बघा. हां काला
व्ह्यू मस्त वाटलं ना.
व्ह्यू एक नंबर आहे, व्ह्यू बघा. आणि इकडे ह्या सगळं जंगल आहे वरती. हा
वाशिम गाव
असं वाटतं गावची उमरवण्यातली आठवण आली वरती माळा आल्यावर. हीच खरी मजा असता, म्हणजे असा फिरूक भेटता इकडे आल्यावर पण, म्हणजे आपलं संडे वाया नाही गेलो. आलं तर सगळं जरा एक्सप्लोअर करायचा, एक्सप्लोअर केल्याशिवाय मजा नाही. फक्त पाण्यात आणि ह्या मतलब काय. अळूची पानं पण असतील ना इकडं?
हा दिसले रे. हे तर आपल्या आपण पण यायला जातो तसं नाही इकडे एवढं भाजी.
हां, वांगणीला तिकडे होती ना भरपूर. इकडे काय होता त्या साईडला आहे, मी इकडून पेन आहे.
हे काय ना गेलेला आत? इकडे इकडे हे बघ, हे बघ, इथं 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 बघ, इथून जाऊया.
चल ना, थोडं थोडं.
हा इथून काही ना काही ना रस्ता काढलेलो बघा. भाजी जरा मॉप काढूया, म्हणजे कसं आपल्या घरी नेऊस होईल. पण नेणार कशी हे जॅकेट?
अरे सागवानाच्या पानात घे.
हां
हा, सागवानाच्या पानात धर.
सागवानाच्या पानात काय ना काढू, आधी जमा करून ठेव, मी या जॅकेटमध्येच काढतो नाही तर. हा एवढाच आहे इथे.
हे बघ, हा पूर्ण टाकला बघ.
हां तोडूया, काढ मग काढ एका साईडने व्यवस्थित.
हा, वरचा भाग काढ, असं नाही.
हां काढ, तुझ्या माहितीत काढ. जॅकेटमध्ये काढू काय? जॅकेटमध्ये काढूया, जमा कर. आणि इकडे बघा, इकडे पण सगळी माळपट्टी आहे आणि तिकडे वरती जंगल आहे, पण इकडे यांची गुराबिरा नाही येत. आणि समोरचा व्ह्यू बघा काय मस्त आहे एकदम, पावसात ना हिरवा हिरवा सगळा. अजून एवढीच भाजी भेटली टाकायची, अजून नाही?
अरे बघ पूर्ण का आम्ही थांबलो तर निघालो ना लगेच.
पाऊस आला म्हणून. आता आपण काय करूया माहिती आहे, हे जॅकेट जरा काढूया आणि जॅकेटमध्ये जमा करूया, कारण का आपल्याला आता पिशवी नाही आणलेली की काय नाही आणलेला.
सागवान तर घे ना.
सागवानाचं पान मग त्या मोठ्या पानात म्हणते तू, त्याच पानात ना मोठ्या सागवानाचा येतात फक्त समोर येता.
हा.
ह्या भाजीत चव असत ना दादा?
आपण मागे इथूनच नेले ना.
इथं आलेला?
नाही, इथूनच नेतो ना अशी वांगणी बिंगणी करून.
हां हां दादांनी केवढी भाजी काढला ना बघा हातात, एवढी भाजी भेटली. आणि सगळी कोवळी पानं काढायची, किडलेली पानं नाही. आणि ह्याच्यात मस्त की कांदा बिंदा टाकून जबरदस्त अशी भाजी बनवायची. आता पाऊस गेला आहे, जरासं ऊन आलं त्याच्यामुळे मळब आहे.
डबच झाली ना तेवढी?
बघू ना, भेटते.
तू काढली आहेस ना तुझ्यासाठी?
हो, इकडे भरपूर आहे ना, ते काढ बघूया, भेटले तर घेऊन जाऊया.
हां, त्या पानात घेऊया का दादा? ह्या पानात हे बघ, मोठी दोन पानं घे, मुदापासून तोड. अजून एक घे, अजून एक घे, म्हणजे असं त्याची खोप बनवता येईल. हां,
असं पान पाहिजे. पकड.
एवढी भाजी काढलेली आहे. ह्या सगळ्या रानमेवा ह्या असता
रानभाजी.
रानभाजी होय. टाक्याची भाजी म्हणतात ती, फक्त कोकणी माणसाचं विचारायचे टाक्याची भाजी का असतं ते. आणि आळू आणि पेटी, पेटी आणि भात आपल्या कोकणाकडचा फेमस. कोकणी माणूस त्याच्यामुळे अर्धा ओळखला आता, पेटी भात खातात तेव्हा. जरा आवाज जरा समजून घ्यावा, कारण का कालपासून बोमटून बोमटून घसू बसलेलो आहे. भाजी चांगली एकदम टवटवीत. आणि ही पद्धत कोणाकोणाक माहिती आहे सांगा. अशी पिशवी नसली की या जुगाड करायचा असं मस्तपैकी. आणि आता एवढी एवढी भाजी काढलेली आपण, भरपूर भाजी आहे. पडणार नाही ना बाहेर?
आपण करवंद वगैरे ह्याच्यातच ठेवतो आता.
हां, करवंद, हा
करवंद रानमेवा असतो ना तो.
जबरदस्त. हां, तिथे एक डेट लाव काहीतरी.
सटक नाही झाला.
आणि अशा प्रकारे आता आपण ही एवढी भाजी अशी पॅक केलेली मस्तपैकी. बघा काय भारी केला ना दादा. आणि आता निघालेलो आता आपल्या घराकडं. आणि आता वाजलेत दुपारचे पण 12:30. एक मिनटं, हां 12 झालेत, सॉरी 12:30 नाही झालेत, 12 वाजलेत. जाऊया आता जरा पाण्याबिण्यात मजा करूया. आणि खरोखर काल एवढी धमाल आली ना, काल रात्री ब्लॉग एंड करायचा विसरून गेलो. आणि ब्लॉग एडिट करायचा, आता पहिला पार्ट एडिट करायचा आपल्याला, तो दुपारपर्यंत एडिट करेन आणि उद्या आपला पहिला पार्ट येईल. आणि हा जो दुसरा पार्ट आहे तो आपल्याला 2 दिवसांनी बघायला भेटेल. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं टाकेन, पण का आपल्या मोबाईलमध्ये स्पेस कमी असल्यामुळं जागा जराशी कमी पडतं.
काय वातावरण आहे बघा समोरचा, मळब एकदम. इकडे पण बघा. इकडे आवाज कोणाचा येता?
ते शेत करते ना, शेती करते ते.
शेती करतायत. ही आपली गाडी दादाची, या गाडीत ठेवूया, इथे ठेवूया आणि पिशवी घेऊया गोप्रोची. बस चला आता मस्त की जरा एन्जॉयमेंट करू पोरांबरोबर. जरा कपडे बिपडे चेंज करूया, कालचे कपडे घालूया आणि जरा मजा मस्ती करूया. आणि आता फुल धमाल येणार आणि आता पाऊस पण जोरदार येणार आहे माझ्या मते तर, कारण का पाऊस पण जबरदस्त पडेल. आणि इकडे जरा सध्या मूड चालू आहे, आवाज ऐकायला येत असेल तुम्हाला.
हो, आज काय भाव आहे ना रानू पट्टातले.
अरे बाबा ते मैदान करतोय.
कवर दे, कवर दे, कवर दे.
नाही नाही, असं काय ना कवर द्यायला, ऐसा कुछ नाही. ओ वा क्या राजू पुढे ना.
नाही नाही, आतमध्ये पडता.
त्या गाडीच्या तिकडे तो
गाडीच्या तिकडे
ए अक्षू, ए अक्षू, येत नाहीस तू.
झाड तू. नाही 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 नाही, तो आंबा आंबा तो आंब्याचा
हा तो तिकडे गेलाय.
हा दगड आहे आणि तो दगड आहे.
ओके डन.
आणि तो
हे राजू, तू खेळायला आलो का उड्या मारायला आलो?
नाही नाही, खेळायला आलोय आम्ही.
तमको भेटला तुला?
किती बॉल?
Out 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 direct out.
Out आहे. चल खेळ, पुढचा खेळ, पुढचा खेळ, दिन्या खेळ, दिन्या.
ए बॉल दे, ए घेर जा, बॉल दे. तुम्ही रानवानो बॉल दे.
इथं मस्त की क्रिकेट चालू आहे, सासा बॉल.
1 2 गो.
इकडे पाण्यात राजू आणि भाऊ आहे.
चलो खेलो. 12 कोण आहे?
याच्या दगडाच्या बाहेर आऊट डायरेक्ट, परत याच्या बाहेर बाजूला गेला तर डायरेक्ट आऊट, परत बाहेर बाउंड्री आहे पण डायरेक्ट गेला तर आऊट आहे.
12 बॉल मध्ये आउट तर आउट.
सासा बॉल खेळतोय, मजा येतोय. आता जरा पाण्यात जाऊया आणि जरा पाण्यात एन्जॉयमेंट करूया, कारण का आता कपडे बिपडे चेंज केलेले आहेत आपण. आता जरा पाण्यात घेऊन पाण्याचा जरा आनंद घेऊया. ए राजू कॉल इलो.
कर बॉल बॉल.
इकडे भाऊस करू आमचा पाण्यात आहे. हा डुबकी दाखवतोय, डुबकी मारून. किती मिनिटं राहतो पाण्यात? आता जरा आपण पण जाऊया आणि पाण्यात जरा एन्जॉयमेंट करूया, पाण्यातला आनंद घेऊया. तिकडे राहुल पण आलेला, आता राहुलची पण झोप झालेली आहे, नाश्ता बिस्ता झालेला आहे दाबून.
बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला.
अनिकेत, अनिकेत नाच नाच नाच. आता राहुल पूर्ण जाऊ. कुठे गेला शंकर माझा? Vivek good entry, good. Vivek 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 Vivek
मी पोलीस स्टेशन सांभाळतो.
Vivek come on Vivek, एक पॉइंट घेऊन ये विवेक. विवेक आपल्याला एक पॉइंट पाहिजे विवेक. विवेक आपल्याला एक पॉइंट पाहिजे विवेक.
तो नाही आहे, तो नाही आहे.
ए
कुठे बोलतोय तो?
हे आणि काय ढकलू नको. फुल मार, फुल मार, फुल मार, फुल मार. हा गेम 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 आहे. चल विवेक रिटर्न आहे, विवेक रिटर्न आहे.
गेमच्या ह्याला नागडा इकडे काढून घेऊया. राहू दे, राहू दे, राहू दे. हा, हा, चल, चल, चल. ये, ये. ए, लवडे, तू कशाला उभा राहता? नाही तर काय? ए, लवडे, ये, मांडवकर, ये, ये, ये.
नाही नाही नाही, आउट नाही.
दोघं पण आउट आहे, दोघं पण आउट आहे.
प्लॅनिंग नाही आलेली.
फुल एकदम मजा येणार, फुल धमाल, फुल धमाल. चल चल. अभिषेक साईड लाव. नाही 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 नाही. एक एक एक.
हात टाकला.
अंगठी बिंगटी जायचं. पॉइंट घेऊन ये, पॉइंट घेऊन ये. हा मस्त मस्त. 3 3 3 3 3 3 3. हा हा, ए आपण नको जाऊ, क्या देल. हा ठीक आहे, ठीक आहे. चल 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 चल, come on come on come on come on.
Umpire काढेल ना.
आता नितीन गेला एंट्रीला आमचा. सही आहे Nitin, come on Nitin, come on. मस्त नितीन, मस्त. लहानापासून खेळूया आपण, लहानापासून. महाराष्ट्र श्री. ए राहुल आला बघ पाठवून ऐकून. ए चल.
एक मिनिट, एक मिनिट.
टच केला.
सेंटर मध्ये उभा राहा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही आतमध्ये काय येतास? आधीच आतमध्ये काय आलास? आपण बोलतोय ना.
ये थांबा, बस, सोडा सोडा सोडा.
प्लेअर बाहेर जाऊ दे.
थांब ना.
ए राजू बाहेर आहे, राजू.
ओमकार सगळ्यांना घेऊन ये.
ए, ए, बाहेर जाऊ, बाहेर. ए, पाठी पाठी पाठी.
बाहेर पाठवा पाठवा. Chavan out, Chavan out, Chavan out.
बोलतोय ना.
बस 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 बस. ए थांब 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 थांब, मी जातो, थांब. केतन केतन केतन, ए थांब थांब, मी जातो, थांब. ए थांब, दर ए व्हिडिओ कर.
ए मी राजू दादाच्या टीम मध्ये.
तू तिकडे कुठे गेला? गेला गेला. राजूचा आवडला त्याला, राजूचा आवडला. जाऊन दे, जाऊन दे, मी पाठवलं त्याला.
राजू माझा भाऊ आहे.
हा ठीक आहे.
भाव्या घे त्याला राऊंड मध्ये घे.
हे बघ, मैदानच्या आतमध्ये आला वाईट.
इकडे इकडे, सॉरी.
ये ये. आता मस्त की कबड्डी बिबड्डी खेळून झालेली आहे. आनंद एकदम लुटलेला आहे, दिवसाचा आनंद लुटलेला आहे. आणि आता सध्या पाण्यात आंघोळीला गेलो,
आता आम्ही जातो आंघोळीला. आता आम्ही सगळे चाललो आंघोळीला. मस्त आंघोळ करणार आणि मस्त की एकदम एकदम मजेत.
मजेत. तर आता सर्व हा इकडं हे दोन कॅप्टन होते आणि त्यांच्या टीमचा केतन, आमच्या टीमचा. तर आता जरा मजा करूया आणि जरा फ्रेश वगैरे होतात. आता आंघोळ बिंघोळ करायला चिखल बिकल घामाईमाने घाम म्हणजे एकदम आलेला, त्याच्यामुळे जरा आंघोळ बिंघोळ करूया, पाण्याची जरा थोडीफार मजा घेऊया आणि त्याच्यानंतर आता थोडंफार जेवूया. आता वाजले 3, तर 3:30 4 वाजेपर्यंत जेवूया आणि 5 साडेपाचपर्यंत निघायचं आपल्याला. तर 5 साडेपाच म्हणजे 6 वाजतील आपल्याला निघापर्यंत. पण खूप मजा आली आणि थोडंफार लागलं पण ते जेवण पण वाढतं आणि मस्त आता. आणि ह्या रसा आहे, ह्या काय रे, ए कोळंबी ना, ए कोळंबी ना, रसा दे, कोळंबी दे ना दोन.
विद्यादया सागरा. अज्ञानात हरो निबुद्ध मिते अज्ञानोत हरा हरा.
महादेव.